हर्षदा आणि आपण योगा, मेडिटेशन, प्राणायाम अशा भरपूर साऱ्या आनंदी आणि हॅपी लाईफस्टाईलसाठी व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत असते. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा हा स्पेशल आहे की शरीराला मोकळं सोडून आपण लाटाप्रमाणे आणि आठ आकड्यामध्ये हालचाल करणार आहे. एकदम सोपं आहे, तुम्ही क-, कदाचित कुठं बघितला सुद्धा नसेल. तर मी खूप एक्साइट आहे हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायला. या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये छोटे जॉईंट यांना छानपैकी मोकळे होणार आहे, शरीरातला कडकपणा निघून जाणार आहे. एकूणच सांधे आणि नसा ह्या मोकळ्या होऊन शरीर हे ऊर्जायुक्त आणि टवटवीत होणार आहे. तर खूप सारे बडबड न करता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि हा प्रकार तुम्ही नक्कीच माझ्यासोबत प्रयत्न करा. शरीर अगदी खूप छान वाटणारा हा प्रकार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. फूट अंतर आणि स्वतःला ना रिलॅक्स करायचंय, शरीर हे ढिल्ल सोडायचंय. आज आपण ना काहीतरी वेगळा प्रकार बघतोय ज्यामध्ये तुम्ही तुमचं शरीर हे मोकळं स्विंग करणार आहे, मोकळं हलवणार आहे. हात मोकळे ठेवायचे, पाय मोकळे ठेवायचे आणि फक्त शरीराला हलवायचं आहे. आता बघा, हळूहळू या हलवत्या शरीरासोबत आपण बऱ्याच गोष्टी साध्य करणार आहोत. बऱ्याच गोष्टी म्हणजे काय, तर छोटे छोटे जॉईंट जे आहे, छोट्या मसल्स आहेत, त्यांच्यामध्ये आपण ऊर्जा प्रवाह, तिथले सांधे मोकळे करणार आहोत, शिथिल कर म्हणजे एक प्रकारे स्वतःला ऊर्जायुक्त करण्यासाठी आणि सांधे हे वंगण मिळण्यासाठी तयार करणार आहोत. तर आता काय करायचंय, आपले शोल्डरवर लक्ष करायचंय, आपल्या खांद्यांवर, आणि आठ आकड्यात फक्त आपले एक लाटाप्रमाणे ही सगळी शरीराची हालचाल आहे. मात्र या लाटा कसं काम करतात याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या. कुठलाही जास्तीचा नियम नाहीये, तर तुम्हाला फक्त शरीर मोकळं सोडून हलवायचं आहे. या ठिकाणी आठ आकडा आठ आकडा आपल्याला काढायचा आहे. आजचा थीम हा आपला आठ आकड्याचा आहे. या ठिकाणी हात मोकळे, फक्त खांद्यांवर लक्ष आपण देतो. ठीक आहे. तर बघा, आत्ताच तुम्हाला मोकळं वाटत असेल. नंतर आता काय करूया आपण, हात कमरेवर ठेवूया छानपैकी आणि ना कमरेची आठ आकडा काढण्याचा प्रयत्न करूया. बघा, आणि जर जमत नसेल तर गोलाकार सुद्धा चालेल. मात्र या ठिकाणी फक्त तुमची कंबर आणि शरीर हे त्यानुसार हलते. तर छानपैकी शरीराला रिलीज करणारा, रिलॅक्स म्हणजे हलतं करणारा, ऊर्जायुक्त प्रवाह निर्माण करणारा हा प्रकार आहे या ठिकाणी असं.
ठीक आहे, आठ ते दहा वेळेला पासून तुम्ही सुरू करा. तुम्हाला बरं वाटलं तर पुढेही तुम्ही करू शकता अशा रीतीने. आता हात छानपैकी झटकायचे आणि असे वरपासून खालपर्यंत सुद्धा तुम्ही असे हात झटकू शकतात. आणि तुम्हाला जे नकोय, जे तुम्हाला ताण तणाव काय असेल ते सगळं शरीराच्या बाहेर काढून द्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला छानपैकी हात हे बाजूने असे स्विंग करायचे आहेत. तुम्हाला वाटत असेल की हा व्यायाम प्रकार किती सोपा आहे, शरीराला फक्त त्याच्यानुसार हलू द्यायचंय. अशा रीतीने तुम्हाला पाठीचा कणा हा छानपैकी पीळ मिळणार आहे, पाठीच्या जॉईंटला वंगण आणि तेल मिळणार आहे. आता, आता काय करूया तर छानपैकी टाचा उचलायच्या आहेत. शरीर हे सरळ, पाठीचा कणा सरळ, हात हे छानपैकी आपल्या मांड्यांवर ठेवायचे आणि टाचा उचलून अशा रीतीने बाउन्स करायचंय शरीर. आणि या ठिकाणी शोल्डर सुद्धा रिलॅक्स ठेवा, हात रिलॅक्स ठेवा. अशा रीतीने मी साईडने दाखवते. अशा रीतीने शरीर, आणि बघा कसा ऊर्जा प्रवाह शरीरात मिळतोय, काय तुमच्या शरीरात होतंय हे मला कॉमेंटमध्ये लिहायला नक्की विसरू नका. कुठल्याही व्यायाम प्रकाराआधी तुम्ही आसन करणार असाल किंवा तुम्हाला कुठलाही व्यायाम प्रकार करायचा आहे त्याआधी शरीराला तयार करण्यासाठी सुद्धा हा एक प्रकारचा warm up आहे. आणि जर तुम्हाला फक्त हाच प्रकार करायचा असेल तरीही तो पूर्ण उपयुक्त आहे तुमच्या सांधा नसा मोकळ्या करण्यासाठी. ठीक आहे, जागेवर आलोय आपण. छानपैकी परत छान गुडघे वाकवायचे आहेत, असे लाईट टाचांवर चवड्यावर यायचं आहे आणि अशा रीतीने साईडने मी दाखवते अशा रीतीने. ठीक आहे, आणि आता मस्तपैकी तुमचे दोन्ही पाय हे एक फूट अंतर असेल, हात एकदम रिलॅक्स ठेवा, शोल्डरवर तुमच्या खांद्यांवर लक्ष द्या, श्वास घ्या आणि तोंडाने कसं वाटतंय मी पुढून सुद्धा दाखवतीये. या ठिकाणी तुम्हाला एक प्रकारे रिलॅक्स वाटेल. तुमची पॅरासिम्पॅथेटिक चेतासंस्था आहे ती या ठिकाणी उद्दीपित होते आणि चेतासंस्था ही शांत होते. पाच वेळेपासून सुरू करू शकता. आणि आता बघा तुम्हाला तुमचं शरीर हे खूप लवचिक वाटत असणार, ऊर्जायुक्त वाटत असणार आणि तुम्ही नक्कीच स्वतःला फ्रेश आणि टवटवीत फील करत असणार.